तर नमस्कार मित्रांनो, DN Sanskrutik and Travel vlog या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आम्ही जात आहोत मासे पकडायला, रात्रीचे मासे पकडायला जात आहोत.
तर आता आम्ही घरून बाईक घेऊन जात आहोत नदीकडे आणि पुढे रस्त्याला बाईक लावून आम्ही नदीत जाणार आहोत.
आम्ही तिघजण आणि व्हिडिओ शूट करतोय तो. आम्ही जातो आता मासं पकडायला. आता दोन वाळ फिरायचे आहेत आपल्याला, एक मोठा आहे एक छोटा आहे. बघूया आता कुठे जास्त मासं भेटतात, तिथं आपलं उद्याचं भाकरीवर भेटणार आपल्याला खायला. चला
चलो आ जाओ, तुमको बडा काय बडा.
बघा कसं आम्ही गवतातून जातोय.
इकडेच भेटले तीन चार. ह्या चालल्या थोडंसं मोठं.
अंधारातून खूप चाललोय. हा बघा, हा चाललाय. पुढे दोघं मासे पकडताय. किती पकडला रे? खेकडा पकडला.
खाली कर बॅटरी.
बघ, खेकडा पकडला नाही. आणि काय पकडले?
त्या मासं थोडंसं भेटलं, जास्त मास.
थोडेसे खेकडे मासे भेटले. हा बघ, तर ॲक्च्युली हे दोघं पुढे आले होते, आता आम्ही त्यांच्यासोबत आलोय.
मासे चावतात पायाला.
होय.
मासे
अरे ते काय नाही करणार एवढं. अंधारातून काय दिसत नाही बघा. आम्ही पायवाट वाटेन चाललोय.
दुसऱ्या वाळा, एक वाळा झाला पांढरा दुसरा वाळा
एका व्हाळात झालं, आता दुसऱ्या व्हाळात चाललोय.
इकडे आशा आहे मिळण्याची, बघूया आता
तिकडे जास्त मासे मिळण्याची आशा आहे.
मी टाकणार याच्यात, बघूया आपल्याला खेकडे भेटतात का. बघू शकते काय नाही.
हा.
तो तिथं आहे.
हा, ठीक आहे.
एकासाठी
शेंगाची पाट
हो, तो तिथे.
मस्त आहे का?
तर आम्ही पहिले बॅटरीने बघतोय कुठे काय आहे का, तरच उतरणार.
हे हा बघ, इथं इथं दाखव. हे तिथं मार.
तो बघ याच्यावर.
डोकऱ्या बोलतात त्याला, डोकऱ्या.
तिथं तिथं इकडे दाखव बॅटरी त्याला. ते दाखव.
हो डोके हे आहे खाली दांडकी आहे ते.
काहीतरी गेला रे. हा बघ, हा बघ,
हा ते एवढ्या ह्याच्यात थोडी ना.
तो बघ, तो बघ,
हे
मोठा होता तोच बघितला मी.
असं पकडायला पहिला दणका भेटलाय.
तो आमचा गेला एक.
आता मी पण खाली उतरतो.
दाखव काय भेटले. मासा भेटलाय
हलवायला लागतं ना.
हा उतरा खाली, उतरा उडी टाक.
या खाली
पाळात.
माझ्याकडे मोठं बोलतो.
हे.
करतो व्हिडिओ.
हा मग
आपल्याकडे एकच पागरा आहे, त्यामुळे पागऱ्याची कमतरता आहे आमच्याकडे. मासे पकडायचे बोलतात पागरं, त्यामुळे आम्ही दोघं असं फिरतोय फक्त त्याच्यापासून, पकडणारा एकच आहे, त्यामुळे काय बोलू शकत नाही. पत्ता कुठं गेला? वाट नाही पुढं काय, वाट काढ. अके मारतोयस की
काय म्हणतो, वाट नाही पुढे.
नाही आहे पण
जाऊया. <laughs> मुंबईची माणसं घाबरलेली आहेत वाट बघून. गावचा पोरगा आहे त्यामुळे सपकन गेला.
घाबरायचा प्रश्न नाही.
आता आमचा साहिल ट्राय करतोय, बघूया. आणि जमलं जमलं, त्याला पण जमलंय म्हणजे आम्हाला पण जमणार.
तर आम्ही बघा कसं कुठून चाललोय. थोडा ॲडव्हेंचर आहे, मॅन वर्सेस वाईल्ड सारखं.
पटकन ये. पकड आणि ना पकड. ते पकड.
हा बघा कसा येतोय.
एवढे कष्ट त्या मॅन ऑइलनी पण घेतला नसेल तेवढे कष्ट आम्ही घेतो.
मासे पकडण्यासाठी.
हा चलो.
चलो, फॉलो मी.
आमचा पोरगा मासा मासे पकडणारा कुठे समजत नाही,
खूपच धावतोय, त्याला वाटतं लयच काहीतरी दिसतंय.
पण तो गेला कुठे?
तू धडपडतोय काय?
बघा
थोडीशी लावून आलास काय?
तर
दगड एकच जरा.
साहिल पाटी रा पाटी त्याच्याकडे दाखव.
जरा पुढं वाट बंद आहे, आपल्याला बाहेरून जावं लागेल. मासे भेटले आहेत बऱ्यापैकी, हे बघा. ते मध्ये आम्ही अडचणीत पकडले त्यामुळे शूट करता आलं नाही, पण पकडले.
मासे थोडेफार भेटले, थोडेफार भेटलेत. काय म्हणतो?
उद्याच्या न्याहारी करताना आम्हाला भाकरीसोबत काहीतरी म्हणून जरा आम्ही काय श्रावण पाळत नाही, आमचा दोघांचा श्रावण नाही, त्यामुळे आम्ही आलोय जरा बघूया काय मिळतंय यात. थोडं भेटलं आहे, अजून भेटेल अशी आशा ठेवलेली आहे. तो जातोय त्याला फॉलो करायचं फक्त आणि उद्यापासून खायचं मस्त.
पण वाटत नाही.
त्याला दाखव, त्याच्याकडे दाखव,
थोडा खडतर प्रवास आहे आपला, पायाखाली बघून या,
बघून ये.
बघून ये रे. तोंडावर पलटी खाऊन जा. पक्या ये पक्या मारुती पडेल. आता मी पडलो.
पक्क्याकडे दाखव जरा, पक्क्यात दिसत नाही.
अगं कसा मारला,
दाखव दाखव.
पक्क्यान मारला नाही मासा.
हा मासा त्याने पुढे जाऊन मारलेला आहे आणि माझ्या हातात फेकला.
बघा, मळी मासे म्हणतात त्याला,
हा मळी, ह्यांना टेस्ट मस्त असते म्हणून हे जास्त आम्ही पकडण्याचा प्रयत्न करतो.
बारीक मासे.
हा
या कधी कोकणात खाऊन बघा.
एकदम तव्यावर तळायचं मस्त आहे की.
एकदम एकदम टेस्टी ना.
या तुझ्याकडे आपला फोन कुठे आहे?
ती किरवी आहे का? हा उलटा आपण खाली येणार तर पाणी खदूळ होणार नाही तर काय.
पक्या शेठ मासेमारी करतायत. त्याला आम्ही काल मार्लेश्वरला घेऊन गेलो होतो, तर साहिलची ड्रायव्हिंग बघून तो हादरलाय, म्हणतो
परत बसणार नाही मी त्याच्या गाडीवर.
परत बसणार नाही म्हणतो साहिल बरोबर.
काय एवढं साईल केलं असते तर मला सांग.
अरे त्याला वाटत होतं म्हणजे एक गाडी आली पूर्ण, <laughs> त्याला वाटलं ठोकेल <laughs> म्हणून तो घाबरला.
घाबरला, त्याची धडकी वाढली होती काय.
धडकी वाढली त्याची.
काय होतं दगडांवर.
असं काय म्हणतो पाणी? गेलाच काय हा?
तुम्हाला जोरात आले असं आणि तुमच्याकडे नसेल काय.
4-5 दिवस पाऊस पडला नाही, त्यामुळे जरा
पक्या शेटने काहीतरी पकडलंय, पक्याला भेटलाय काहीतरी, बघूया काय भेटतोय. काही नाही, बाबाजी का ठुल्लू बोल रहा है.
गेला सुटला तो.
परत एक भेटलाय. थांबून चालणार नाही रे व्हिडिओमध्येच. हां, पक्या कधी पण पकडता.
काही समजतं.
तर अशा प्रकारे आम्ही पुढे अजून चाललोय. अजून पुरेपूर असे मासे मिळाले नाही आहेत, बघू अजून किती मिळत आहेत.
एक साथ दोन.
दोन दांडक्या पकडल्या नाही.
एक साथ दोन डबल धमाका. आणि वाघाने छापा टाकलेला आहे आणि एक खतरनाक काढलेला आहे काहीतरी, मळूच काढलाय.
परत एकदा
वाघाने छाप टाकलेली आहे परत.
वाघाने परत एकदा छाप मारली. बघा कसे
आता झोला भरतोय, थोडा थोडा भरतोय. थेंब थेंब तळे साचे तशी आमची गत झाली, पण मिळत आहे. उद्याची सोय होणार. आपल्याला आता बऱ्यापैकी मासे मिळाले आहेत, त्यामुळे आपली सोय झाली आहे. आपण आता इथे स्टॉप करतोय. आता आपण आम्ही गाड्या लावल्या तिथे जाणार आणि तिथून घरी.
तो तिकडे बघा अजून शोधतोय, काय दिसतंय का. चला मग
चला इथून चल.
आजचा व्हिडिओ आता आम्ही इथेच थांबवतोय. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ घेऊन. चल लवकर.